सोशल मीडियावर डान्सचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ थक्क करणारे असतात. लहानपणापासून वृद्धापर्यंत अनेक जण डान्स करतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये एक आजीबाई तुफान डान्स करताना दिसत आहे. हा व्हिडिओ साखरपुड्याच्या कार्यक्रमातील आहे. व्हिडिओमध्ये आजीबाई तरुणाबरोबर, महिलाबरोबर तसेच आजोबाबरोबर डान्स करताना दिसत आहे. आजीची ऊर्जा पाहून कोणीही थक्क होईल. हा viral video एका साखरपुड्याच्या कार्यक्रमातील आहे. एक तरुण आजीबाईला स्टेजवर घेऊन येतो आणि नवरी नवरदेवाबरोबर डान्स करण्यास विनंती करतो. तेव्हा आजी बिनधास्त डान्स करताना दिसते. नव्या जोडप्याबरोबर तसेच तरुण तरुणीबरोबर डान्स करताना दिसते. आजीच्या डान्स स्टेप, चेहऱ्यावरील हावभाव कोणीही पाहून थक्क होईल. त्यानंतर आजी आजोबाकडे कापड डान्स करताना दिसते. आजी डान्सचा पुरेपूर आनंद घेताना दिसत आहे. DJ Pande या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले, वय डान्सरच्या हृदयात ज्योत विझू शकत नाही. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिले, वय हा फक्त आकडा आहे. तर एका युजरने लिहिले, आजीचा आनंद पाहून खरंच मन भरून आलं. आणखीन एका युजरने असं लिहिले, वा आजीबाई, माझा दिवस बनवला. देव करो तिला नेहमी असाच आनंद व्यक्त करण्याची संधी मिळो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून सांगा आणि नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.